वळूया तासगावच्या बातमीकडे. तासगावमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा अंधाऱ्या कोठडीमध्ये ठेवण्यात आलाय. त्यामुळं मुख्याधिकारी वायकोस यांच्या विरोधात सर्व नगरसेवकांनी आंदोलन सुरू केलंय. तासगाव नगरपालिकेकडून छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा बनवण्यात आलाय. शहराच्या मध्यवर्ती हा पुतळा उभारला जाणार होता. मात्र गेले अनेक महिने शिवाजी महाराजांचा हा पुतळा जाळ्या व कचऱ्यांच्या कोंडाळ्याजवळ ठेवण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची तासगाव पालिकेकडून विटंबना सुरू असून पुतळा काढल्यापासून सहा महिने पुतळ्याची पूजाच केली नसल्याचा आरोप होतोय. त्यामुळं मुख्याधिकारी वायकोस यांनी पूजा करतो असं सांगूनही पूजा केली नाही. त्यामुळं संतप्त शिवप्रेमी नगरसेवकांनी घोषणाबाजी करत संतप्त शिवप्रेमी नगरपालिकेत पुतळ्यासमोर ठिय्या मारलाय. यावेळी मुख्याधिकारी वायकोस यांच्या निलंबनाची मागणी करीत नगरसेवकांनी उपोषण सुरू केल्यानं तासगावात वातावरण तणावपूर्ण बनलंय.
तुम्ही बघा, रीतसर काय असेल ते तुम्ही रीतसर जे काय करायचं रीतसर परवानगी घ्यायची. सदतीस एकशे पस्तीस प्रमाणे हे आहे. मी एकतर कुणाला आरडावी एक सांगतोय, सदतीस एक प्रमाणे तुम्ही रीतसर परवानगी घ्या, तुम्ही उपोषणला बसा, काय करायचं ते करा, पण रीतसर परवानगी घ्या.
जाऊन एक नाही, आम्ही पत्र देतो सर, पत्र देतो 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 परवानगी घेऊन.
पत्र देऊन परमिशन घ्यायचं, तोपर्यंत इथं कोणी बसायचं.
येस येस, परवानगी घेऊन करतो
चला बाहेर हो, चला बाहेर हो, परमिशन घ्यायचं.
चला.
मी तुम्हाला सांगितलं तुमचं ना आमचं हे करणार आहे, तुमचं राजकारण तुम्ही तेव्हा
नाही नाही करा साहेब, आताही आता आम्हाला काय अडचण आहे आम्हाला
रीतसर तिथं महाराजावर आता उपोषणाला बसणार आहे का नाही, रीतसर तुम्ही उपोषणासाठी परमिशन घ्यायचं तोपर्यंत
परमिशन घ्यायला एक माणूस होतो, मी होतो तिकडे, बाकी कोण नसते.
अजिबात नाही. बाकीचे कशाला इथं मॉब कशाला जमवायला लागला? आज मी सांगितलं ना सत्तीस एकशे पस्तीसचा बंद करायचा नाही.
मग आम्हाला अटक करा.
मग चला चला अटक व्हायचं, चला पोलीस स्टेशनला चला, चला चला मी अटक करतो तुम्हाला पोलीस स्टेशन.
चुकीच काय करत नाही साहेब आम्ही आम्ही
अरे उगाच आडग्यागत तांडायचं माझी जरूरत नाही तुम्हाला, मी हे सांगतोय आडग्यागत तंडू नका. मी तीच सांगतोय, मग रीतसर परवानगी तोपर्यंत बाहेर थांबा ना.
सर. आम्ही रीतसर परवानगी घेतो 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 थांबतो थांबतो घेतो परवानगी घेतो साहेब.
मी म्हणतोय की नाही रीतसर परवानगी घ्या. हा चला चला बाहेर.
पण याचा पंचनामा सुद्धा साहेब करावा लागणार.
कशाचा तुम्ही तिथं रीतसर गुन्हा दाखल करा.
हे धूळ खात पडले ते. हा ठीक आहे,
तुम्हाला एवढंच आहे तर तुम्ही गुन्हा दाखल करा. गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही तर काय करणार नाही.
आमचा घ्या मग गुन्हा. चला आम्ही गुन्हा दाखल करतो, घ्या आमचा मिळून.
चला
हे चला सगळे
चला.
शिवर करा, चला
नाव टाकून पुढे गुन्हा दाखल आणि ते पत्रकार बोलवा तिथं.
शिवर गुन्हा दाखल करा, चला.